राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो, काय चालू आहे माहिती आहे का? तर हवा कांद्याचं काम चालू आहे. 2 दिवसापासून तेच काम चालू आहे. व्हिडिओ करायला टाईमच नाही भेटू राहिला एवढ्यात. काय झालं, मागच्या पंधरवड्यात हे का तुमच्या नानीच्या भावाचा आहे का ॲक्सिडेंट झाला होता, म्हणून मी कोपरगावला HJS हॉस्पिटलला 15 दिवस होतो. त्याच्यामुळे का व्हिडिओ करायला याला त्याला टाईमच नाही. तिथून आलो, परत ही कांद्याची गणगण चालू झाली. आता हे कांद्याचं होईन तर परत या मकाचा मुरघास करायचा राहीन. त्याच्यामुळं काम काय मला सोडायला तयार नाही आणि मी काय हिंडायचं सोडायला तयार नाही, आहे की नाही? तर अशा या गोष्टी चालू आहे. नानीच काय चालू आहे पा, बोला.
हे काय कांदे भरू राहिले भाव.
हे काय कांदे बरोबर आहे.
अहो भाऊ बहिणीनो, मग आता लय दिवसातून राम राम सगळ्यांना बरं का अगोदर. हा
हा, आज बोलून घ्यायचं आणि मग राम राम सगळ्यांना.
अहो मग आता मग आता साधी भोळी मी, त्यांना माहिती ती.
हा ते आहे साधी भोळी भामटी तू, आहे आहे
वा भावा बहिणीनो, खरंच भामटी तुम्ही. नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का, नक्की कमेंटमध्ये सांगा, मी वाट पाहीन.
साधी भोळी. मग नक्की कमेंटमध्ये सांगा तिला.
हा नक्की सांगा बरं का हो, मी भामटी का नक्की सांगा बरं का.
हा हा सांगा बरं का खरंच.
हा तुमच्या नाना भाऊ म्हणतो तू काय
हा साधी भोळी नाही आहे भामटी.
<laughs> अशी आहे, चाललंय काम. मग काय करता, अशा अडचणी येत राहत्या, मग काय व्हिडिओ करायला बनलं नाही. हा पळपळ धाव धाव होती लई, त्यांचा पाय दुखतो तरी ते हे करते, काम करू लागू राहिले.
जाते.
त्यांच्या पायाचं परत ऑपरेशन सांगितलेलं आहे भावा बहिणींनो. स्क्रू बाहेर आलेला आहे त्यांच्या पायाचा. अडचणी सोडायला तयार नाही, काय करता ह्या अशा अडचणी.
अडचण येईल म्हणा या किती पण हो, मग कोण खमके आणि कोण काय आहे की नाही?
हा पण मग
बर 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 बर. हा आहे की नाही?
हो हा पण लढणार तर आहेच आहे, पण
लढणार तर आहेच ना आपण, मग तेवढा काय विचार करायचा
असं आहे भावा बहिणींनो, प्रत्येकाकून म्हणजे म्हणजे प्रत्येक असं चौकून जर अडचणी येत राहिल्या तर माणूस थोडंसं खचत ना कमी, खचतच ना माणूस, नाही का?
नाही. खचायचं ना पण नाही खसायचं ना पण खचून नाही जायचं, अजिबात नाही खचायचं, रडायचं नाही, लढायचं राहतं, आहे की नाही?
कायच काय.
तर आता हे कांद्याचं काम चालू आहे. नानी मी आम्ही बाबा असं कांदे भरू राहिलो या गोण्यांमध्ये. काही 1-2 ट्रॅक्टर नेऊन टाकले बरं का, ही थोडी राहिली होती, ट्रॅक्टरवाल्याला खेप द्यायला परवडा ना, म्हणून मग हे असेच ठेवले. म्हणलं आपण हे मोटरसायकलीवर बघू, मग
अहो भावा बहिणींनो, आता सगळं अर्ध टेलर नसतं भरलं, मग त्याची पूर्ण खेपचे पैसे द्यावं असं आहे ते.
पैसे द्यावं लागले असते. त्याच्याकरता म्हणलं मग हे का हे आपण हे का मस्तपैकी मोटरसायकलीवर बघू घरच्या घरी, आहे की नाही?
हा घरच्या घरी मग काय.
तर मग असं चालू आहे. निवडून आम्ही गोण्या भरितो, अशा गोण्या भरितो. इकडं पण आहे, आणि पोरं आहे का मोटरसायकलीवर नेऊन नेऊन टाकू राहिले घरी. मग हां, कांद्याचं कसं झालं आता, कांद्यानं केलाय वांदा, कांदा केला वांदा.
डायरेक्ट जाळी टाकायची, निवडून देऊ राहिलो डायरेक्ट जाळी.
हां, कारण काय होतं, कांद्याला भाव कमी असले का शेतकऱ्याचं बजेट कोलमडतं आणि कांद्याला भाव वाढले का सर्वसामान्य लोकांचं बजेट कोलमडतं.
काय
पण असं आहे आता याच्या दोन्ही बजेट कोलमडण्यामध्ये फरक आहे. शेतकऱ्याचं कसं आहे, शेतकऱ्यांनी त्याला कष्ट करेल राहते, त्याच्यासाठी खतं बियाणं पाणी भरलेलं राहतं, अंग मेहनत झाली, ट्रॅक्टरची मेहनत, या गोष्टी केलेल्या राहत्या.
नाही नाही ऐका ना, हे बघा, ह्यो कांदा एक कांदा आहे बरं का भावा बहिणींनो, ह्यो कांदा एक कांदा किती वेळेस हातातून जातो बघा बरं का बा. बी घेतो आपण तेव्हा एकदा बरं का, टाकायचं तेव्हा एकदा, चिमटायचं तेव्हा एकदा, उपटायचा, लावायचा, तो खुरपायचा, परत झांबडायचा, परत तो उपटायचा, कापायचा, टाकायचा, परत उचलायचा, तो जाळीत टाकायचा, मग व्यापाऱ्याकडे बोलवायचं, मग परत त्या गोण्या भरायच्या आणि मग तो विकायचा.
म्हणजे पहा तुम्ही, एक कांदा शेतकऱ्याच्या हातातून 20 वेळेस जातो, 20,
आणि मग तरी बी त्याला भाव नाही.
तरी त्याला भाव नाही.
बघा मग काय करायचं शेतकऱ्यांना.
आणि सरकार काय करतंय, बाहेरचा कांदा आयात करतंय, याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. पण आता कसं राहतं, बोलन कोण आहे का नाही, जाऊन द्या.
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा का हवा आली, पोरं बी आली, गाडी घेऊन आली. हां, मग आता चालू आहे असे कांदे निवडायचं काम. कांदे निवडून बिवडून झाले का मग पाहू, आहे का नाही. आज आहे का माझ्या डोक्यात आहे का मटण आणायचं बेती. हां, मटण आणू ना, कांदे तर घरचे आहे ना आपल्याला कापून खायला आता. हां, आपल्याला काय कांदे विकत घ्यायचे आहे का?
कांदे आहे घर, कांदे आहे घरचे.
हां, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही घ्यायचं त्याचं. आणू मस्त पैकी पावशेर मटण आणू आज. मला मी लय खुश आहे आज, पावशेर मटण आणू आज.
अयो का लय मोठं फोन केलं
ना, आज पावशेर मटण आणू आणि बॉयलरच आणा, ते बोकडेच मला नाही आवडत.
नाही का?
हां,
त्याला जादा पैसे लागते म्हणून नाही आवडत.
नाही नाही, मला आवडत नाही ते.
छे छे म्हणा, छे छे मला आवडत नाही.
चे हां, तर भावांनो बहिणींनो असं चालू आहे आमची संध्याकाळची लगबग चालू आहे. असा सूर्य पण मावळायला लागलाय. कुठे गेला दिसनाच का मग यायचं?
ते मकाच्या ह्याच्यात आडून घे.
हा, मका जाडून की नाही इथून दिसना. तर सूर्य पण मावळू राहिलाय. तर अशा गोष्टी चालू आहेत. हां, आम्ही आता छोटासा ब्लॉग टाकलाय, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.